भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, एक महान समाज सुधारक, मानवी हक्काचे आधारस्तंभ, महापराक्रमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तिसावी जयंती सध्याच्या कोरोना काळात अतिशय साध्या पद्धतीने साजरी व्हावी या आदेशाचे सिन्नर शहरातील आंबेडकरी अनुयायी यांनी मंगळवार दिनांक तेरा एप्रिल रोजीच्या मध्यरात्री शहरातील वाववेस परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ एकत्रित येत पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जयंती उत्सव साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती गेल्या दोन वर्षापासून कोरोनामुळे अगदी साध्या पद्धतीने साजरी व्हावी असा शासनाचा आदेश असल्याने अतिशय जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा होणारा हा जयंती उत्सव अगदी साध्या पद्धतीने साजरी करण्याची वेळ सध्या आंबेडकरी जनतेवर आली असून त्यानुसार मंगळवार दिनांक तेरा एप्रिल रोजीच्या मध्यरात्री पोलीस प्रशासनाच्या वतीने वाववेस परिसरातील महामानवाच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना करण्यात आली. त्यानंतर आंबेडकरी अनुयायांनी देखील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना करत अगदी साध्या पद्धतीने जयंती उत्सव साजरा करण्यात आला. SCN News साठी अक्षय गायकवाड.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचे मनपूर्वक आभार आहे. सर्व भीमसैनिकांचे आभार आहे. आपल्याकडे जागतिक लेवलवर कोरोनाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. त्या अनुषंगाने आपण सर्वांनी दर्शन घेऊन लांबून आणि आपापल्या घरी व्यवस्थित आहे. बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तीसाव्या जयंतीनिमित्त मी एवढं सांगून इच्छिते की माझा भोळा समाज आहे, यांनी पण थोडीशी काळजी घेतली पाहिजे. आज आपले महामारी आली आहे इथं, थोडीशी काळजी घ्या. एवढे दोन शब्द सांगून मी.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त एकशे तीसव्या जयंतीनिमित्त सिन्नर येथे मोठा उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. या जयंती निमित्त आज कोरोनाच्या पार्श्वभूमीवर एक शांततेच्या निमित्त शांततेने जे कार्यक्रम पार पडलेला आहे आणि जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच तालुक्याच्या तालुक्याच्या वतीने देतो, शहराच्या वतीने देतो. आणि थांबतो. जयंती ही प्रशासनासोबत घेऊन आम्ही साजरी केलेली आहे आणि आम्हाला सर्व समाज बांधवांनी सहकार्य केलेले आहे, त्यामुळे त्यांचे मी आभार मानतो आणि जयंती शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तिसाव्या जयंतीनिमित्त तमाम जनतेस हार्दिक शुभेच्छा व सर्वांनी आंबेडकर जयंती ही कायद्यात राहून व आपला आपल्या सेफ्टीनुसार साजरी करावी. प्रत्येक ठिकाणी ज्यांनी ज्यांनी प्रत्येक गावाला खेड्याला असेल त्यांनी आपल्या कायद्यामध्ये राहून त्यांनी जयंती साजरी करावी.
आज या ठिकाणी महामानव क्रांतीसूर्य, प्रज्ञासूर्य, विश्वरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर तसेच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले या गुरु शिष्य जयंतीनिमित्त उत्सवानिमित्त आज या ठिकाणी आम्ही सर्व समाज बांधवांनी रात्री बारा वाजता शा शासन, पोलीस कर्मचारी तसेच सिन्नर पोलीस स्टेशनचे पी आय माननीय जाधव सर तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती सिन्नर आम्ही मिळून या ठिकाणी जयंती उत्सव हा कायद्याचे पालन करून तसेच या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर कायद्याचे पालन करून या ठिकाणी जयंती उत्सव साजरा केला. तसेच माझ्या सर्व भीम सैनिकांना तसेच बहुजन समाज बांधवांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तिसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी आपापल्या घरी थांबूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे धर्मग्रंथ हे वाचून या ठिकाणी जयंती साजरी करावा असे मी सर्वांना आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय.
वाववेस भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास बुधवार दिनांक चौदा एप्रिल रोजी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने पुष्पहार अर्पण करून महामानवास वंदन करण्यात आले आणि त्यांची एकशे तिसावी जयंती अगदी साध्या पद्धतीने साजरी करण्यात आली. अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे तालुका अध्यक्ष संदीप भालेराव यांनी यावर्षी क्रांतीसूर्य महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशी गुरु शिष्यांची जयंती अगदी जल्लोषात साजरी करावी अशा संकल्पना व्यक्त केली होती. मात्र राज्य शासनाचे कडक निर्बंध व कोरोना पार्श्वभूमी पाहता सर्व कार्यक्रम रद्द करण्यात येऊन बुधवार दिनांक चौदा एप्रिल रोजी वाववेस परिसरातील पुतळ्याजवळ सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकत्रित येत पुष्पहार अर्पण करून मानवंदना देत जयंती साध्या पद्धतीने साजरी करण्यात आली. SCN News साठी अक्षय गायकवाड.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तिसाव्या जयंतीनिमित्त मी तमाम सिन्नर तालुकावासियांना भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे अन्याय अत्याचार निर्मूलन समिती, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या संयुक्त जयंती उत्सवामध्ये आम्ही सर्वतोपरी सहभागी आहोत. सर्वांना शुभेच्छा.
बुधवार दिनांक चौदा एप्रिल रोजी सिन्नर शहरातील वाववेस परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास आमदार माणिकराव कोकाटे समर्थकांनी जयंतीनिमित्त पुष्पहार अर्पण करून मानवंदना करण्यात आली व यावेळी कोरोनाचे सर्व नियम पाळून जयंती उत्सव अगदी साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. बुधवार दिनांक चौदा एप्रिल रोजी सकाळी शहरातील वाववेस परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ आमदार माणिकराव कोकाटे समर्थकांनी एकत्र येत पुष्पहार अर्पण करून मानवंदना करत अगदी साध्या पद्धतीने साजरा करत शुभेच्छा दिल्या. कोरोनाचे सर्व नियम पाळून या ठिकाणी जयंती उत्सव साजरा करण्यात आला. SCN News साठी अक्षय गायकवाड.
भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तिसाव्या जयंतीनिमित्ताने सर्व सिन्नरकरांना आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब, कानडीमाळा विजयनगर मित्रमंडळ यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.